नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन अंतर्गत जे आहे एक भरती निघालेली आहे. यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट नंबर तुम्ही बघू शकता झिरो एक स्लॅश दोन हजार पंचवीस आहे. यामध्ये एम एस डब्ल्यू कुक या पदासाठी एकशे त्रेपन्न जागा आहे. एम एस डब्ल्यू मेसन या पदासाठी एकशे बहात्तर वॅकन्सी आहे. एम एस डब्ल्यू ब्लॅकस्मिथसाठी पंच्याहत्तर आणि एम एस डब्ल्यू मेस वेटरसाठी अकरा वॅकन्सी आहे. अशा प्रकारे एकूण चारशे अकरा रिक्त जागा आहेत मित्रांनो. यासाठी जे आहे अर्ज प्रक्रिया जी आहे ऑफलाईन स्वरूपाची आहे. यासाठी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ऑफलाईन पद्धतीचे अर्ज सुरू झालेले आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. चोवीस फेब्रुवारीपर्यंत तुमचा अर्ज जो आहे त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. यामध्ये काही स्पेसिफिक जे राज्य आहे त्यामध्ये जे नॉर्थ ईस्टचे कडे राज्य आहे त्यांच्यासाठी जे लास्ट डेट आहे ही अकरा मार्च दोन हजार पंचवीस त्यांनी ठेवलेली आहे. यासाठी जे काही अप्लिकेशन्स आहे हे G R E F centre Dighi camp Pune चारशे अकरा झिरो पंधरा या ठिकाणी जे आहे स्वीकारले जाणार आहे. यानंतर जे आहे तुमच्या अर्जाची छाननीसुद्धा पुढे केली जाईल. यासाठी जे काही एज लिमिट आहे ही जनरलसाठी अठरा ते पंचवीस वर्ष यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर ओ बी सीसाठी जे आहे तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे आणि एस सी एस टीसाठी जे आहे पाच वर्षाचं रिलॅक्सेशन जे आहे लागू राहणार आहे. तर यासाठी खालील प्रकारे त्यांनी दिलेलं आहे, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचं जे एज आहे हे काउंट केलं जाणार आहे. आता हा अर्जाचा नमुना आहे. पान नंबर चारपासून जे आहे पान नंबर सातपर्यंत तुम्हाला हा अर्जाचा नमुना प्रिंट करून यावर आवश्यक ती माहिती भरून जो आहे तुम्हाला पाठवायचा आहे. यानंतर जे कास्ट कॅटेगरीचे सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे तो अशा प्रकारे त्यांनी दिलेला आहे. या प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये जर तुमचं कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट असेल तर ते तुमचं जे आहे पात्र ठरवलं जाईल. त्यानंतर आणखी काही माहिती जी आहे महत्त्वाची ते त्यांनी दिलेली आहे खाली. तर येथे जनरल इन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही बघू शकता, only male candidate need to apply, female candidate जे आहे यासाठी एलिजिबल नाही आहे. ऑल इंडिया मेल कॅन्डिडेट यासाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. यामध्ये जे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे, प्रॅक्टिकल ट्रेड टेस्ट आहे आणि रिटन टेस्ट आहे. तर हे सर्व काही टेस्ट जे आहे या G R E F centre Dighi camp Alandi road Pune चारशे अकरा शून्य पंधरा या पत्त्यावरती जे आहे घेतले जाणार आहे. आणि यासाठी जो काही तुम्ही ऑफलाईन अर्ज कराल तो रजिस्टर पोस्टाने अलॉंग विथ ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला पाठवायचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पत्ता आहे commandant G R E F centre Dighi camp Pune चारशे अकरा शून्य पंधरा. यासाठी जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे.
यानंतर आणखी महत्त्वाचे डिटेल्स जे आहे मित्रांनो हे इथे खाली दिलेली आहे. तर एज लिमिट रिलॅक्सेशन त्यांनी खाली दिलेलं आहे, त्यानुसार जे आहे येथे बघू शकता एस सी एस टीसाठी पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष, सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी जे आहे एस सी एस टी कॅटेगरीसाठी पंचेचाळीस वर्ष आणि ओ बी सीसाठी त्रेचाळीस वर्ष त्यांनी दिलेलं आहे आणि ओपनसाठी चाळीस वर्ष आहे जर तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर. यानंतर जे आहे आणखी डिटेल्स दिलेले आहे मित्रांनो, यामध्ये काही स्पेसिफिक वेटेजसुद्धा दिलेलं आहे. जर समजा तुम्ही जी आर एफचे एम्प्लॉई असाल, त्यांचे जे पाल्य असाल समजा, तर त्यांना पंधरा टक्के एक्स्ट्रा वेटेज आहे. N C C C certificate असेल तर दहा पर्सेंट, बी सर्टिफिकेट असेल तर पाच पर्सेंट. त्यानंतर serving G R F personnel applying for higher post तर असे असाल तर पंधरा पर्सेंट जे आहे तुम्हाला यामध्ये दिलं जाईल. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनचे सन असाल तर तुम्हाला तीन पर्सेंट. त्यानंतर स्पोर्ट्सचं जे काही सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे स्टेट, डिस्ट्रिक्ट किंवा युनिव्हर्सिटी लेवलचं तर यामध्ये पाच पर्सेंट आणि कॅज्युअल पेड लेबरसाठी जे आहे दहा पर्सेंट राहील. तर सी पी एल जे आहे हे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचे जर तुम्ही असाल तर तरच तुम्हाला दहा पर्सेंट एक्स्ट्रा वेटेज दिलं जाईल. यासाठी जे आहे अप्लिकेशन फीसुद्धा यांनी ठरवून दिलेली आहे. यासाठी अप्लिकेशन फी जी आहे तुम्हाला एस बी आय कलेक्टच्या माध्यमातून भरायची आहे. यासाठी एस बी आय कलेक्टची लिंक येथे दिलेली आहे मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन जर तुम्ही बघितलं तर तेथेसुद्धा अर्जाची शुल्क लिंक म्हणून मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी जे काही हे शुल्क आहे भरू शकता. यासाठी फक्त general candidate, E W S candidate आणि एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेटसाठी पन्नास रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. ओ बी सी कॅन्डिडेटसाठी सुद्धा पन्नास रुपये शुल्क आहे. एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क राहणार नाही आणि पी डब्ल्यू डीसाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात येणार नाही. यामध्ये ऑफलाईन अर्ज जो आहे तो तुम्हाला इंग्रजी किंवा हिंदी भाषेमध्ये भरून पाठवायचा आहे. त्यासोबत जे आहे तुम्हाला ॲडमिट कार्ड जे आहे हे सुद्धा अटॅच करून पाठवायचं आहे. ॲडमिट कार्डवरती तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे आणि जो तुम्ही फोटो चिटकवाल त्याच्या कमीत कमी आठ कॉपीज तुमच्याकडे असल्या पाहिजे पासपोर्ट फोटोग्राफच्या, त्याच तुम्हाला पुढे सुद्धा कामात येणार आहे. तर त्यामुळे जे काही डिटेल्स आहे ती व्यवस्थित भरून तुम्हाला पाठवायची आहे. जर यासाठी फॉर्म भरून समजा व्हिडिओ लागत असेल तर मी त्या संदर्भाचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती बनवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. जर तुम्हाला लागत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगाल. यामध्ये जे काही उमेदवार अर्ज करतील तर जो काही इन्व्हलप आहे त्यावरती तुम्हाला मेन्शन करावं लागेल application for the post of आणि त्यासमोर तुमची कॅटेगरी टाकावी लागेल, जे काही open, S C, S T, O B C, E W S, दिव्यांग, E S M, C P L आणि वेटेज पर्सेंटेज जे आहे इन इसेन्शियल क्वालिफिकेशन हे तुम्हाला टाकावे लागते.
यामध्ये दिलेलं आहे all application quoting this advertisement number and post applied for should be submitted. येथे जे आहे commandant G R E F centre Dighi camp Pune चारशे अकरा शून्य पंधरा या पत्त्यावरतीच तुमचा अर्ज जो आहे हा पोहोचला पाहिजे. यानंतर जे काही इनव्हॅलिड ॲप्लिकेशन्स राहतील ते तुमचे रिजेक्ट केले जातील. यामध्ये जेव्हा तुम्ही रिक्रुटमेंट प्रोसेसला जाल तर तेव्हा तुम्हाला काही डॉक्युमेंट जे आहे ओरिजिनल स्वरूपात सादर करावे लागतील, ज्यामध्ये कॉल लेटर लागेल, आधार कार्ड लागेल, फोटो आयडेंटिटी प्रूफ लागेल, education qualification certificate, caste certificate, त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये येत असाल तर त्याचं सर्टिफिकेट, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला सादर करावे लागतील. यामध्ये कॉल लेटर जे आहे हे नंतर तुम्हाला इश्यू केले जातील. यासाठी जे आहे एकूण वॅकन्सीच्या दहा टाइम्स जे आहे कॅन्डिडेटला बोलवलं जाईल अशा प्रकारे त्यांनी येथे सांगितलेलं आहे. यानंतर रिटन एक्झामला जाताना ब्ल्यू किंवा ब्लॅक इंक पेन तुम्हाला घेऊन जावा लागेल. यानंतर physical efficiency test, practical test तुमची कंडक्ट केली जाईल अशा प्रकारे दिलेलं आहे मित्रांनो. ह्यामध्ये आणखी सुद्धा डिटेल्स आहे मित्रांनो. येथे खाली आपण जाऊया पान नंबर जवळपास तीसवरती यामध्ये आणखी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, तर पान नंबर तीसवरती जाऊया. तर येथे जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेली आहे. आता एम एस डब्ल्यू कुकसाठी जर बघितलं तर उमेदवार किमान दहावी पास असला पाहिजे. जे काही प्रोफिशियन्सी टेस्ट राहील कुकसाठीची ती तुम्ही पास करू शकले पाहिजे. फिजिकल टेस्ट राहील ती सुद्धा तुम्ही पास केली पाहिजे आणि मेडिकल स्टँडर्ड आणि फिजिकल स्टँडर्डमध्ये तुम्ही बसले पाहिजेत. त्यानंतर जे आहे मेसनसाठी जर बघितलं तर उमेदवार दहावी पास, तसेच जे आहे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन किंवा ब्रिक्स मेसन रिलेटेड तुमचा I T I जो आहे कंप्लीट झालेला असला पाहिजे किंवा त्या संदर्भाचा व्होकेशनल कोर्स तुमचा झालेला असला पाहिजे किंवा ऑरमध्ये दिलेलं आहे की जे पास सर्टिफिकेट आहे क्लास टूचं मेसनचं ते तुमच्याकडे असलं पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी येथे दिलेलं आहे. यानंतर ब्लॅकस्मिथसाठी जर बघितलं तर उमेदवार इयत्ता दहावी पास आणि blacksmith for or forge technology or heat transfer technology किंवा शीट मेटल वर्कर या ट्रेडमध्ये तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता ब्लॅकस्मिथसाठी. आणि ऑरमध्ये सुद्धा क्वालिफिकेशन दिलेले आहेत तर ते असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आहे M S W mess waiter, यासाठी इयत्ता दहावी पास, तसेच जे आहे जे काही प्रोफिशियन्सी टेस्ट आहे, फिजिकल टेस्ट आहे त्यामध्ये तुम्ही पास झाले पाहिजे. तर इयत्ता दहावी पास असाल तर मेस वेटरसाठी तुम्ही अप्लाय करू शकता.
यामध्ये रिटन एक्झामिनेशनचा सिलेबस दिलेला आहे, प्रॅक्टिकल एक्झाम कशी राहील त्याचा सिलेबस दिलेला आहे. पे स्केल जे आहे हे लेवल वनची राहील, यामध्ये वीस हजार दोनशे रुपये इतकं तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. यानंतर जे आहे सिलेक्शन जे आहे तुमचं एक्झामिनेशनच्या बेसिसवरती केलं जाईल. यानंतर जे आहे फिजिकल एफिशियन्सी टेस्टची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ज्यामध्ये सोळाशे मीटरची जी काही रनिंग आहे ही दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये जे आहे तुम्हाला कंप्लीट करणे गरजेचं राहील. यानंतर फिजिकल स्टँडर्ड दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक राज्यासाठी जे आहे फिजिकल स्टँडर्ड वेगवेगळे आहे. तर महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर तुमची जी काही स्टँडर्ड आहे सेंट्रल रिजनमध्ये आहे, त्यानुसार तुमची जी हाईट आहे ही एकशे सत्तावन्न सेंटीमीटर मिनिमम असली पाहिजे आणि तुमची जी काही चेस्ट आहे ही पंच्याहत्तर सेंटीमीटर कमीत कमी आणि फुगून ऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे आणि जे काही तुमचं वेट आहे हे मिनिमम पन्नास किलोग्राम असलं पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर आणखीसुद्धा इन्फॉर्मेशन जे आहे बेसिकवाली ते त्यांनी यामध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो तुम्ही हे हे इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.